काय गो सांगू तुका माझ्या मालवणची गाथा.
ओल्या काजूची रसरशीत भाजी.
गावची आठवण येता ना काजूचे ओले गर बघितले की.
हो, आणि तोंडात टाकल्या टाकल्या जी चव येता ना ती येताच येता.
<laughs>
आणि ही सुद्धा सीझनल भाजी आहे वहिनीच्या भाषेत.
हा.
गावावरून आणलंय मी या काजूची फका, गावावरून आणलंय मी या काजूची फका, श्रीकांतरावांचं नाव घेताय आशीर्वाद दिया माका. असं कसं वाटलं हे उखाणं तुम्ही माका सांगा, कारण मी आत्ताच माझ्या बहिणीच्या लग्नात गेलेले आहे ना सावंतवाडीत, तेव्हा तिथे ओले काजू गावले. तर मी म्हटलं आमच्याच बागेतले हा, दुसऱ्यांच्या बागेतले नाही, कारण कोकणात ह्या गोष्टी खूप होतात बाबा. काजू, आंबे, रतांबे यांच्या त्यांच्या बॅगेतनं इकडनं तिकडनं ती एक वेगळीच मजा असता.
दाबतात.
पण तीच ती मजा मी करूक नाही. मी आमच्याच काजूच्या बागेमधनं काजूची फका घेऊन येला, त्याची करूया आता ओल्या काजूची.
एवढे आणलेले आहेत म्हणजे वाटे झाले एवढे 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 एवढे.
1 2 3. हे बघा, हे आपले ओले काजू आहेत. ह्याच्या नंतर आपले हा फका म्हणतात गावच्या भाषेत.
फका फका.
आणि हे असे दोन भाग करून भेटू आहे. हे बघा, हे वरचे बोंड आहेत, हे आता आपणाक नको. हे ओले काजू ना, काजू म्हटले काय काजू महागच. आणि ह्यो कोकणच्या राजाच्या पुढचो. आता मी पुतणीच्या लग्नात गेलेलो आहे ना, आणि त्याच्यानंतर माझ्या बहिणीच्या लग्नात तिसून मी हे फका घेऊन इलय ओले काजू, सावंतवाडीचे ओले काजू. आता देवगडचा आंबा बघल्यात, आता हे सावंतवाडीचे काजू बघा. सगळी कोकण एकच आहे की नाही कोकण, एका एकीन कमेंट टाकली देवगडचे आंबे आहेत म्हणजे काय कोकणातलेच आंबे नाही हो, तर तसंच हे सगळं कोकणचो रानमेवो. आता हे
आता ह्या काय जवळून एवढा दाखवूची गरज आहे. आपले 2-3 व्हिडिओ होत त्याच्यामध्ये आम्ही कशी फका काढायची, किती काळजी घ्यायची.
हा तरी पण ना हे ह्याका डीक असता, हे बघा ह्यो डीक असता म्हणून ना हाताक तेल लावूया, नाही तर काय काय हे बघा ह्यो पूर्ण डीक हा. हाताक तेल लावलं की आपले हात नाही तर कुसतात असे म्हणतात हे बघा. त्याच्यामुळे ही काळजी तुम्ही घेऊ वही होय तो हँड ग्लोव्ह घाला, पिशवी घाला, पण होता काय ते असे हात सरकान विळीर हात कापाची भीती असता, म्हणून मी म्हटलंय नको, हळूहळू. हे बघा घाई अति घाई संकटात नेई.
आता ह्याची कला ना अख्खे पण काढूची कला आता ती माझ्या बहिणीक येता, माका नाही येता.
आमका पण नाही येत बाबा.
याचे अक्के ना असे बाजारात येतात, म्हणजे अक्के म्हणजे कसे पूर्ण काजूचो गर अक्को.
हे बघा हे गर आहात ना, हे जे आपण काजूचे गर, ओल्या काजूचे गर काढले ना, ते असे पाण्यात टाकायचे, म्हणजे ह्याचो डिंक ह्या पाण्यात राहता. आणि हे ही जी साला आहात ती टाकून द्यायची हा, ह्याचा काय करू सारख्या नाही, फक्त हे गरज कामाचे.
परत तो घर विचारते आता काय करायचं.
काय करायचा, मगाशी मी सांगलं ना बोंडाचा काय करतात दारू, तर त्यांका वाटलं ह्याचा पण काहीतरी उपयोग असात.
मी मला कोकणातल्या माणसांका माहिती नाही का सालांचा काय करतात ता.
<laughs>
मोरया. आता काय काय मोने होते, मग आता ही साला सोलून बघा कितपत येतले. तसं भाव खूप महागच आहे तो.
आणि हे गरम पाण्यात टाकला. आमच्या इथे 300 रुपयान काहीतरी बोलली वहिनी मगाशी.
100 काजू 350 रुपये.
तुमच्या इथे काय भाव आहे तो खाली सांगा हा.
हे आम्ही साला काढतो. आता ती सोलून झाली बघा ही साला. या सालाक पण मरणाचो डीक असता. मग ही अशी फका ही जी गावली आहेत ना काजूचे गर ते गरम पाण्यात घालायचे.
किती बारीक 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 आहात.
मग
आणि ते भाजी हो होई म्हणून आमच्याकडे एक ट्रिक असता, प्रत्येक गोष्टीत एक ट्रिक असता ना तशी.
हे बघा एवढं तरी होयो, तरी पण ह्यो बारीकच हा. हे बघा हे किती काजू झाले, 25-30 काजू होते त्याचे. बघा एवढे एवढे काजू झाले. तर वाटीच्या हिशोबाने मोजू गेला ना तर ही अर्धी वाटी काजू झाली.
म्हणून त्याच्यासाठी आम्ही यो घेतलो यो बटाटो.
आम्ही बटाटो त्याच्या भरी. चला आता आपली कढई घेतलं नेहमीची आणि आता फोडणीक घालूया. आता कढई तापता तोपर्यंत दाखवते. कढीपत्तो, कांदो, ह्यो अख्खो बारीक कांदो हा, आणि ह्यो अर्धोच टोमॅटो घेतलो, तर एक बटाटो घेतलो, ही कोथिंबीर. ह्या आपला मालवणी वाटप, त्याची लिंक आम्ही खाली देतो, तुम्ही बघून घ्या. आणि आम्ही कित्या करून ठेवतो त्याचं कारणही तुमका माहिती आहे. आम्ही विरारला जर राहतो, लाईटीचो प्रॉब्लेम असता म्हणून वाटप करून ठेवतो. त्या पळीभर तेल घातलंय, ज्या तेलाचा भांड्याचा माप असता ना त्या तेल बघा वाईस पुढेच गेला, कारण ही मासा आपली काजूची भाजी जरा तवंग येऊ होयो ना गावची भाजी म्हटल्यावर. कढीपत्तो, त्याच्यानंतर घातलंय लगोलग कांदो, टोमॅटो. आता वाटपामध्ये आला लसूण हा, त्यामुळे मी काय होय आला लसूण पेस्ट घालत नाही. आता ह्या घेते परतून. आता कांदा आणि टोमॅटो कितपत भाजायचो त्याचा आवाज कमी होईपर्यंत, तोपर्यंत मी भाजून घेते. आणि मग ह्याच्यात घालतले बटाटो, की त्या बटाटो काजूचे गर एका कडावर शिजतील. हत एकदम कवळी ती फका, बटाटो जरा शिजाक वेळ लागत. आता ह्यो चिरून ठेवलेलो बटाटो पाण्यात ठेवलेलो. आता ह्यो बघा ह्यो बटाटो पण घालून घेते फोडणीत, कारण तो शिजाक होयो पटकन. असं तेलात जर परातलो ना तर तो पटकन शिजता. आता मिनिटभर मी बटाटो पण परतून घेतलाय. आता घालते आपलं मालवणी मसालो म्हणजे घरचो. त्याच्यासाठी मी बारीक गॅस केलाय आणि तो सुद्धा आता जरासं परतान घेतोय. आणि तो परतता परतता घालूया ह्याच्यात आपण आपला मालवणी वाटप. आता किती अंदाजप्रमाणे तुम्ही तुमची ग्रेव्ही कशी तुमका होई, घट्ट होई किती होई आणि तुमचे काजूचे गर किती आहेत, तुमका किती माणसांसाठी करूचे त्या अंदाजाप्रमाणे तुम्ही वाटप घाला. आता आमचे गर एकदम 25 होते त्यामुळे एवढेसेच गावले, कवळे होती ती पका म्हणून, तर त्याच्या भरीक आम्ही बटाटो घातलो. त्या भरीच किती ग्रेव्ही होई त्यासाठी मी वाटप 2 पळी भर घातलंय. आता बघूया म्हणजे ह्या धाऱ्याच्या ह्यानी पूर्ण.
अर्धा वाटी समजा वाटप वाटलेला. हा, आता वाटप किती झाला तरी आपण भाजून घेतलेला असा तरी पण मसाल्यात असा परतला ना की भाजी चांगली चव लागता. आता ह्या वाटपामध्ये ना अशी थोडीशी हिरवी कोथिंबीर पण घालायची चिरून, तिने पण छान सुगंध येता. आपण तशी वाटतेवेळी घालतोच आणि नंतर पण घालतो, पण अशी वाटपात एकदा घालून बघा मस्त चव लागतं. आता ही कोथिंबीर पण चांगली परतून घेतलंय. आता धुमरूक लागला ह्या बघा, म्हणजे पाणी सगळा वाटपातला शोषून गेला. आता ह्या वाटीभर पाणी मी घालतोय, बघूया आता कितपत आपली ग्रेव्ही पातळ आणि दाट होता ती. वाटापातच आधी पाणी घालून घेतलंय. नाही बघा जरासा दाटसरच हा. आणि गॅस ठेवलाय मोठी, माका आणखीन लागत पाणी. आता पुन्हा मी अर्धी वाटी पाणी घालतोय. आता ही कशी जैसा थंय झाली आपली ग्रेव्ही. आता घालून घेऊया मीठ चवीपुरता आणि त्याच्या लगोलग घालूया आपले हे अर्धा वाटी, वाटीभर पण नाही बघा, अर्धा वाटी काजूचे गर. आता मीठ आणि काजूचे गर सगळीकडे आपण चांगले ढवळून घेऊया. गॅस आपली मोठीचा, त्याला टमाटा कड इलो आपल्या ग्रेव्हीत. बघा 1.5 वाटी पाणी वतलेलं आहे. ता बरोबर आपली ग्रेव्ही जेवढी होईल भाकरीसोबत खावा, चपातीसोबत खावा, नाही नाही म्हणता वड्यासोबत पण खावा. गावी आपल्या वडे असतातच.
आणि आता हे आपण करूया गॅस बंद आणि वाढूया जेवण.
मस्त शिजले बघा, पीठ झाला बंद.
या पटकन जेवू. चला वहिनी, मी ताट कसा वाढलेला असा, वडे पण ठेवलेले आहेत मालवणी लोकांचे, बाजू काकडी भात. आता येतली ही काजूची भाजी, ओल्या काजूची रसरशीत भाजी.
गावची आठवण येता ना काजूचे ओले गर बघितले की.
हो, आणि तोंडात टाकल्या टाकल्या जी चव येता ना ती येताच येता.
<laughs>
आणि ही सुद्धा सीझनल भाजी आहे वहिनीच्या भाषेत, ओल्या काजूची रसरशीत भाजी
हा, जशी ढाब्यावर मिळता. हा नाही, आम्ही मालवणी माणसा वाटप घालतो, ढाब्यावरची माणसं काजूचीच काय म्हणतात ती ग्रेव्ही करून पेस्ट करून घालतात, तेवढाच फरक, बाकी रेसिपी सेम.
पेस्ट.
आणि गरम मसालो
आणि वहिनी आपलो मालवणी मसाल्याची चव खाई येतली त्यांका,
खय येतली. आता हे बघा ठेवणीतलो असा तर लाल रंग, म्हणून त्या काजूच्या भाजी कसं लाल रंग येईल आणि बघून असा वाटता की नाही. तुमच्या तोंडात पाणी येईल तर खाली सांगा, आमच्या तर येईल.
माझ्या तर इला.
आणि याने आधी ताट तयार ठेवलं, आता माझा मी ड्रेस काढते आणि बसते आता खाऊ.
अशी ओल्या काजूची भाजी तुम्ही सुद्धा करून बघा आणि खाली कमेंट बॉक्स मध्ये सांगा तुम्ही कशा पद्धतीने करतात. मग आम्ही पुढच्या वेळी तशी पद्धत हा
आमची ही मालवणी पद्धत तशी दाखवलं, तुमची पद्धत असाल ती खाली कमेंटमध्ये सांगा. आणि भाजीची रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खायना खायना बघता ता सुद्धा सांगा, म्हणजे आमका कळा तुमच्याकडे फका गावतात की नाही.
शेअर करा. <laughs> आमच्याकडे गावतात.
<laughs>
चला जाऊया.